नमस्कार, मी आसावरी इंगळे, Renuka Arts सर्व वाचक व रसिकांना नवरात्री दोन हजार चोवीसच्या मंगलमय शुभेच्छा. नवरात्री दोन हजार चोवीसच्या निमित्ताने Renuka Arts समूहातर्फे मी नवदुर्गेच्या नऊ स्वरूपांना शब्दसुमनांच्या नऊ माळा समर्पित करते आहे. माळ पहिली. पिता हिमालय पती शंकर, प्रथम स्वरूप दुर्गा मातेचे. पिता हिमालय पती शंकर, प्रथम स्वरूप दुर्गा मातेचे. आद्यशक्ती माता शैलपुत्री, प्रतीक सौम्यता धैर्य करुणेचे. माळ दुसरी. तपस्विनी माता ब्रह्मचारिणी, स्वरूप दुसरे दुर्गादेवीचे. तपस्विनी माता ब्रह्मचारिणी, स्वरूप दुसरे दुर्गादेवीचे. मन राही संयमी अविचल, फलित मनोभावे भक्तीचे. माळ तिसरी. दशहाती शस्त्र चंद्रडोईवर, दशहाती शस्त्र चंद्रडोईवर, देवी चंद्रघंटा दिसे साजरी, होऊन स्वार सिंहावर राक्षसांचा विनाश करी. ममत्व तिचे अंतःकरणी, वरवर आक्रमक दिसे जरी. ममत्व तिचे अंतःकरणी, वरवर आक्रमक दिसे जरी, करू पूजन शौर्य धैर्याचे, अर्पू नवरात्रीची माळ तिसरी. माळ चौथी. देवी कुष्मांडा अष्टभुजा तेजस्वी सुवर्णकाया. देवी कुष्मांडा अष्टभुजा तेजस्वी सुवर्णकाया, चौथे स्वरूप नवदुर्गेचे आद्यशक्ती आद्यमाया. निर्माण केले ब्रह्मांड दैवी ईश्वरी हास्यातून. निर्माण केले ब्रह्मांड दैवी ईश्वरी हास्यातून, होई बलदायी यशदायी जीवन तिज उपासनेतून. होई बलदायी यशदायी जीवन तिज उपासनेतून. माळ पाचवी. प्रमुख देवता सूर्यदेवाची, प्रमुख देवता सूर्यदेवाची, माता कुमार कार्तिकेयाची, बाळ स्कंद जिच्या प्रतिमेत, बाळ स्कंद जिच्या प्रतिमेत, आभा दिव्य प्रभामंडलाची. प्रतीक प्रेम वात्सल्याचे माता पद्मासना स्कंद मातेचे. प्रतीक प्रेम वात्सल्याचे माता पद्मासना स्कंद मातेचे, करी नाश नकारात्मकतेचा स्वरूप पाचवे नवदुर्गेचे.
माळ सहावी. नवदुर्गेचे स्वरूप सहावे. नवदुर्गेचे स्वरूप सहावे, महिषासुरमर्दिनी फलदायिनी, करी दूर रोग शोक क्लेश भय, करी दूर रोग शोक क्लेश भय, चतुर्भुज तेजपुंज कात्यायनी, चतुर्भुज तेजपुंज कात्यायनी. माळ सातवी. गोल चमकदार डोळे तीन, गोल चमकदार डोळे तीन, गळ्यात माळ चमकणारी. गोल चमकदार डोळे तीन, गळ्यात माळ चमकणारी, विखुरलेला केशसंभार, वाहन गर्दभ खड्गधारी. स्वरूप सातवे नवदुर्गेचे, रंगाने काळी देवी कालरात्री. स्वरूप सातवे नवदुर्गेचे, रंगाने काळी देवी कालरात्री, श्वासा श्वासातून अग्निज्वाळा, दिसे भयकारी शुभफलदात्री, दिसे भयकारी शुभफलदात्री. माळ आठवी. सौम्य सुंदर सुलभ मोहक, सौम्य सुंदर सुलभ मोहक, धवल वस्त्र दागिने पांढरे, शुभ्रवर्णी तेजस्वी महागौरी, नवदुर्गेचे स्वरूप आठवे. शुभ्रवर्णी तेजस्वी महागौरी, नवदुर्गेचे स्वरूप आठवे. माळ नववी. चला अर्पुया नवमीला नववी माळ नवरात्रीची. चला अर्पुया नवमीला नववी माळ नवरात्रीची, चतुर्भुज प्रसन्न वदना दिव्य रूप सिद्धिदात्रीची. चतुर्भुज प्रसन्न वदना दिव्य रूप सिद्धिदात्रीची. देवी दुर्गा_माता आपणा सर्वांच्या इच्छा व आकांक्षा पूर्ण करो. धन्यवाद.